या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. रामकृष्ण हरी मंडळी, shree swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीत देवीची ओटी कधी भरावी, का भरावी, ओटी कशी भरावी, साहित्य कोणतं घ्यावं, ओटी कुठे भरावी, घरामध्ये भरावी की मंदिरामध्ये जाऊन भरावी, त्यानंतर त्या ओटीच्या साहित्याचं काय करावं, याशिवाय जर आपण घरामध्ये घटस्थापना केली नसेल, अखंड दिवा लावला नसेल तर मग आपण ओटी भरू शकतो का, ज्यांना मासिक धर्म आहे तर अशाने ओटी कधी भरावी किंवा ज्यांना नवरात्रीमध्ये ओटी भरणं शक्य नाही तर त्यांनी ओटी कधी भरायची, अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची तसेच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही विशिष्ट गोष्टींची काळजी देखील केली पाहिजे. कुलदेवी कुलाचं रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. यामुळे आपली प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होते. पूर्वीच्या काळामध्ये घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनींना संतान प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतान प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर सौभाग्यवतीचा आदर सत्कार देखील असतो. ज्यांच्या त्याप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जाते. ओटी म्हणजे काय, तर ओटी म्हणजे नाभीखालचं पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचं गर्भाशय असतो तो भाग, याला देखील ओटी पोट असं देखील म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचं सामर्थ्य असतं त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीमध्ये तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचं, वंशवृद्धीचं सामर्थ्य असतं, म्हणून स्त्रियांची ओटी भरली जाते. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचं मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केलं जातं. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्या वस्तूंना देखील प्रतिकात्मक अर्थ आहे, जसं की मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्न निवारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी अशा या वस्तू ज्या आहेत त्या प्राचीन काळापासून ओटी भरत असताना त्यामध्ये वापरल्या जातात. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की देवीच्या 9 रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण करण्यात जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. देवीला अर्पण करावयाची साडी ही रेशमी असावी. देवीच्या मूर्तीमधून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये शोषून घेतात. त्यावर खण आणि ओटीचं साहित्य देखील असावं. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवावी.
नवरात्रीमध्ये तुम्ही देवीच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊन ओटी भरू शकता किंवा तुमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊन ओटी भरू शकता. तुमच्या जवळपास कोणतेही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी घरामध्ये आपण जी घटस्थापना केलेली आहे तर तिथे देखील ओटी भरू शकता. जी ओटी भरलेली आहे घरामध्ये तर ते साहित्य जे आहे तर ते तुम्ही एखाद्या सुवासिनींना देऊ शकता किंवा ते साहित्य जे आहे तर ते तुम्ही घरामध्ये स्वतः देखील वापरू शकता, कारण की त्यामध्ये देवीच्या सात्विक लहरी या आकृष्ट झालेल्या असतात आणि त्या लहरी आपल्याला कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण करतात. त्यासाठी ही ओटी जी आहे तर ती तुम्ही शक्यतो स्वतः वापरावी. घरामध्ये तुम्ही जर ओटी भरली असेल, मंदिरामध्ये जर तुम्ही ओटी भरली असेल तर ती त्यांना द्यावी, ते तुम्हाला माघारी गजरा वगैरे देतील तर ते तुम्ही एक दिवस केसामध्ये माळायचा आहे. ओटी कधी भरावी तर तुम्ही नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला ओटी भरू शकता, परंतु ज्यांना अष्टमीला किंवा नवमीला भरणं शक्य नसेल तरी नवरात्रीमध्ये कधीही देवीची ओटी भरू शकता किंवा शुक्रवार मंगळवार अशा दिवशी देखील ओटी भरू शकता. ज्यांना नवरात्रीमध्ये शक्य झालं नाही त्यांनी इतर येणाऱ्या पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी जर ओटी भरली तरीसुद्धा चालेल. ओटी भरत असताना आपल्याला काय साहित्य लागणार आहे? ओटी भरत असताना आपल्याला रेशमी साडी लागणार आहे. सुती किंवा रेशमी साडी घ्यायची आहे, कारण की या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता या इतर धाग्याच्या तुलनेमध्ये अधिक असते. त्यासोबतच साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा, याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग तुम्ही निवडू शकता. एका ताटामध्ये साडी ठेवायची आहे, त्यावरती खण देखील ठेवायचा आहे. खणाचा रंग देखील लाल, पिवळा, हिरवा, सोनेरी असा असावा, काळा निळा नसावा. आता आपण देवीची ओटी कशी भरायची तर ते बघूया. जर तुम्ही घरामध्ये ओटी भरणार असाल तरी देखील तुम्ही अशी भरू शकता, मंदिरामध्ये तुम्ही भरत असणार तरी देखील तुम्ही जे काही साहित्य आहे तर ते सर्व साहित्य एका ताटामध्ये घ्यायचं, त्यानंतर ते छातीसमोर धरायचं, त्यानंतर देवीला विनवणी करायची, जे साहित्य आहे तर ते तुम्ही पुजाऱ्यांकडे देऊ शकता किंवा देवीच्या चरणी अर्पण करू शकता. घरामध्ये भरणार असाल सर्वात आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, त्यानंतर देवीला देखील आपल्याला प्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ओटी भरणार आहोत. ओटी भरण्यासाठी एका ताटामध्ये तुम्हाला साडी घ्यायची आहे, त्यावरती तुम्हाला एखादा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्यानंतर हातामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचा आहेत आणि ज्याप्रमाणे आपण सुवासिनींची ओटी भरतो त्याप्रमाणेच आपल्याला देवीची देखील ओटी भरायची आहे. आमच्याकडे ओटी भरत असताना पहिल्यांदा जी सुवासिनी असेल किंवा देवी असेल तर तिच्या गुडघ्याला, खांद्याला आणि डोक्याला जे तांदूळ आहे तर ते अशा प्रकारे लावून त्यानंतर ते तांदूळ ओटीमध्ये घातले जातात. अशाच प्रकारे 5 वेळा तांदूळ आपण घेणार आहोत. त्यामध्ये ओटीचं साहित्य देखील आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये खारी, खोबरं, लेकरूवाळं, हळकुंड, सुपारी, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं देखील त्यामध्ये ठेवायचं आहे. तर हे ओटीचं साहित्य आपण त्या तांदळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर या साहित्यामध्ये आपल्याला ओटीमध्ये एखादं फळ ठेवायचं आहे. फळ तुम्ही कोणतेही ठेवा, कोणतंही एखादं फळ तुम्हाला यामध्ये ठेवायचं आहे. यासोबतच पाण्याचा विडा, पानाचा जे विड्याचं पान असतं त्याचा विडा देखील ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण त्याला तांबूळ असं म्हटलं जातं. तर हे तांबूल देखील तुम्ही देवीला या ओटीमध्ये अर्पण करू शकता. त्यासोबतच आपल्याला सौभाग्याच्या वस्तू किंवा जे अलंकार आहेत तर ते देखील घालायचे आहेत. काही जण दागिने सोन्याचे देखील किंवा चांदीचे देखील अर्पण करतात. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तर ते दागिने तुम्ही घालू शकता. मंगळसूत्र असेल किंवा बांगड्या असतील तर बांगड्या तुम्ही यामध्ये अवश्य ठेवा. तुम्ही 6 ठेवा, 4 ठेवा किंवा तुम्ही 12 ठेवा, तुमच्याजवळ तेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही बांगड्या त्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर एक आपल्याला श्रीफळ म्हणजे नारळ लागणार आहे. नारळाची शेंडी ही देवीकडे येईल अशा प्रकारे नारळ जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर फुलांचा गजरा किंवा एक फूल जरी तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल, परंतु फूल हे अवश्य ठेवा. ओटी कधीही तशीच ठेवू नये, त्यामध्ये दक्षिणा देखील आपल्याला ठेवायची आहे. त्यासाठी दक्षिणा तुम्हाला जे शक्य होईल तर ते ठेवा. तुम्ही 10 रुपये ठेवले तरी चालतील, परंतु त्यावरती 1 रुपया हा तुम्हाला नक्की ठेवायचा आहे. आपल्याला पूर्ण आकडा म्हणजे 10, 20, 30, 40, 50 असं न ठेवता आपल्याला त्यामध्ये 1 रुपया ठेवायचा आहे. त्यानंतर हे जे ते साहित्य आहे तर ते सगळं ओटीचं साहित्य घ्यायचं, देवीसमोर उभा राहायचं, ही ओटीचं साहित्य आपल्या छातीसमोर धरायचं आणि देवीकडून चैतन्य मिळावे, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी भावपूर्ण देवीला प्रार्थना करायची आहे. तुमचं काही नवस असेल, तुमची काही इच्छा असेल तर ती देवीपुढे बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर ही जी ओटी आहे तर देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. दिवसभर ही जी ओटी आहे तर ती देवीजवळ तुम्हाला ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जी ओटी आहे तर ती तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर ही ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला देऊ शकता, मंदिरामध्ये देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः वापरली तरीसुद्धा चालेल. ओटी भरत असताना तुम्हाला जे शक्य होईल ते यथाशक्ती तुम्हाला ओटी भरायची आहे. अमकीने अशी ओटी भरली, त्यामध्ये भरपूर साडी ठेवली, भरपूर दागिने ठेवले, सोन्याचे दागिने ठेवले, मला पण तसंच ठेवायचं आहे असं काही करण्याची गरज नाही. तुम्हाला जे शक्य आहे, तुमच्याजवळ जे आहे तर ते तुम्ही साहित्य वापरून देवीची मनोभावे ओटी भरू शकता. श्रद्धेने तुम्ही जी ओटी भराल तर त्याचं पूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही अगदी खणा नारळाने देखील साधी सोपी ओटी देखील भरू शकता. अशा प्रकारे देखील तुम्ही ओटी भरू शकता. एखादा शुभ रंगाचा ब्लाऊज पीस घ्या, लाल, पिवळा, हिरवा, तो ब्लाऊज पीस घेऊन त्यावरती 3 किंवा 5 वेळा आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती आपल्याला ओटीचं साहित्य खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं हे साहित्य ठेवायचं आहे. त्यावरती तुम्ही एखादं फूल ठेवा, हळदी कुंकू वाहा, एखादं फळ ठेवा आणि ही जी ओटी आहे तर ती देखील तुम्ही देवीला अर्पण करू शकता. श्रीफळ देखील आपल्याला त्यामध्ये ठेवायचे. अशा प्रकारे तुम्ही खणा नारळाने जरी ओटी भरली तरीसुद्धा चालेल. जे तुम्हाला शक्य होईल तेवढं यथाशक्ती तुम्हाला जी ही ओटी आहे तर ती देवीला अर्पण करायची आहे. ज्या महिला गरोदर आहेत तर त्या महिलांनी ही जी ओटी आहे तर ती शक्यतो भरू नये, कारण की त्यांची ओटी अगोदरच भरलेली असते, तर त्यांनी ओटी भरू नये. ज्या महिला मासिक धर्मामध्ये आहे तर त्यांनी देखील ओटी भरू नये. तुम्हाला जर ओटी भरायची असेल तर तुम्ही जे साहित्य आहे तर ते अगोदरच तुम्ही गोळा करून ठेवलं असेल तर इतर महिलांकडून तुम्ही ओटी भरू घेऊ शकता. घरातील मुलींकडून किंवा जावांकडून, सासूकडून, तुमच्या घरामध्ये इतर सुवासिनी स्त्री असेल तर त्यांच्याकडून तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल.
ज्यांच्या घरी घटस्थापना केलेली नाही किंवा अखंड दिवा लावलेला नाही तर त्यांनी देखील ओटी भरू शकता. तुम्ही घरामध्ये, तुमच्या घरामध्ये मंगल कलश असेल, देवीचा टाक असेल, फोटो असेल, प्रतिमा असेल, त्यासमोर तुम्ही ओटी भरू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. आपण यथाशक्ती श्रद्धेने आणि शुद्ध भावाने जी ओटी भरतो तर ती देवीपर्यंत पोहोचत असते. त्यासाठी तुम्ही घटस्थापना केली नसेल तरी देखील घरामध्ये ओटी भरू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.